आपण पाहत आहात महा टाईम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या.
ಸಮಸ್ತ ಸೋಲಾಪುರ್ಕರ್ ಸಮಸ್ತ ಸೋಲಾಪುರ್ಕರ್ ಆನಂದ ಸರೋವರ. ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಪಾವನನಗರಿ, ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಪುಣ್ಯಭೂಮಿ. ಇದು ಭೂಕೈಲಾಸ, ಇದು ಸ್ವರ್ಣನಗರಿ, ಇದು ಅಭಿನವ ಶ್ರೀಶೈಲ, ಇದು ಸುವರ್ಣಪುರ. ಯಾವ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರರು ಹನ್ನೆರಡನೇ ಶತಮಾನದಲ್ಲಿ ಈ ಭೂಮಿಗೆ ಭೂಕೈಲಾಸವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
त्याच पद्धतीने जपली जात आहे. सिद्धेश्वर मंदिराजवळील संबंधित कोपऱ्याजवळ जो आहे तो हा विवाह सोहळा जो आहे तो पार पडला जातो. सिद्धरामेश्वर महाराजांच्या योग
विश्वामध्ये भरलू द्या म्हणून सुवर्ण सोलापूर, सुवर्ण सिद्धेश्वर म्हणून समर्थ धर्मामंडळ आणि सुवर्ण.
तर ओम शिवयोगी विद्महे प्राणयोगी धीमही तन्नमो सिद्धरामा प्रचोदयात. ही नगरी सुवर्ण नगरी आहे. सुवर्णवल्ली पुरपालकाय सुवर्ण वर्णाय सुखात्मकाय सुदीश वंद्याय सुभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय. त्रिनेत्रपुत्राय गुणकराय त्रिलोचनाय प्रतिमार्थदाय त्रयंत वेद्याय.
ಜ್ಯೋತಿಷ್ಯನಾಗಿ ಶ್ರೀ ರೂಪವಾಗಿ ಯಜಮಾನರಾಯ ಆಚಾರಿ ಭಗವತನು ತಾನೇ ತಾನಾಗಿ ಯೋಗಾದಿ ಸಂಪಾದಿ ಶಿವಯೋಗಿ ರಮಣಾ ಕ್ಷೇತ್ರ ಅಭಿನವ ಶ್ರೀ ಶರಣವೇದ ಶ್ರೀ ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವರ ತಾನೇ ತಾನೇ ಮೇಘ ಪುಣ್ಯಪಾದಗಳು ಬ್ರಹ್ಮ ಬೀಳುತ್ತ ಬಸವಂ ಬೀಳುತ್ತ ಎಲೆ ದೇವ ಎದ್ದಂಡೆ ಈಶಾನದಲ್ಲಿ ಮಾನಯೋಗಿ ಹಿರಿದಂತ ಊರುಗಳಮ್ಮ ದಾನಗಳಮ್ಮ. ಈ ಲಿಂಗದ ಏಕ ಹಸ್ತ ಊರುಗಳಮ್ಮ ಮಾಡಿಕೊಂಡು ಧನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ತೊಂದರೆ ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಇಪ್ಪತ್ತು ಏಳು ನೂರು ವರ್ಷ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ನರಕಲೋಕೆ ಮೀನಿಗಳು ಔತ್ರಿಗಳು ತಿರಕಂಡಯ ಎಲೆ ಬಾಬುವೆ ನೀವೇದನ ಭೂಮಿಯಂತೆ ನಾನು. ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನಾಯ ನಮಃ. ಶ್ರೀ ಸಿದ್ದೇಶ್ವರಾಯ.
ಎಲೆ ಬಾಬುವೆ ನೀವೇದನ ಭೂಮಿದಂತೆ ನಾನು ದೇವೇನಂದು ಪವರೇ ತದಂತ ಮನಮ ಬೇದರಿ ಬಳಿಬಿಟ್ಟತನ ಬೆಳಗಲು ಸಿಗಲದಂತೆ ಕೈಲಾಸಕ್ಕೆ ಕೊಂಡ ಬಾ ಕಂಡೆಯ ಎಲೆ ಪುಣ್ಯವೇ ಇದೋ ಎರಡು ಬಾಗಿ ಪುಣ್ಯ ಪಾಪಗಳು ಬಾಳಿ ಗುಂಡ ಇಪ್ಪದು ತಪ್ಪದು ದಿಟ್ಟೇಂ ದಿಟ್ಟೇಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ
हो, आज जे आहे ते तुम्ही अ, सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्याला बाराबंदीत उपस्थित राहिलेला आहे. सोलापूरकरांना काय शुभेच्छा द्याल?
नाही, सिद्धरामेश्वराच्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आणि अक्षता सोहळ्याच्या निमित्तानं सोलापूरच्या जनतेला मी मनापासूनच्या शुभेच्छा देईन. खास करून सोलापूरच नाही तर महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सिद्धरामेश्वराचे भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि उत्साहानं या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर समतेचा संदेश सिद्धरामेश्वराचा घेऊन इथून लोक जातात आणि इथं आल्यानंतर एक शांती समाधान या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर मिळतं. सर्व जातीचे सर्व धर्माची लोक एकत्र येऊन या सिद्धरामेश्वराच्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात, याचा एक आनंद या ठिकाणी आल्यानंतर अ, अनुभवायला मिळतो.
भाऊ कुठ?
अरे, भगवंताच्या दारात कोणच छोटा आणि कोणच मोठा नसतो. सिद्धरामेश्वराच्या या अ, अक्षता सोहळ्यामध्ये सहभागी होताना इथं आलेला कोण व्ही आय पी नसतो, सगळे आलेले सिद्धरामेश्वराचे भक्त असतात आणि त्या ठिकाणी भक्तामध्ये येऊन बसून या सोहळ्याचा आनंद घेणं आणि सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद घेणं याच्यामध्ये एक वेगळा आनंद या निमित्तानं असतो. तो आनंद व्ही आय पीमध्ये बसून मिळत नाही, हे या निमित्तानं इथं अनुभूती घेतल्यानंतर लक्षात येतं.
ಐದು ನಿಮಿಷ ಕುಂಡ್ರಿ, ಐದು ನಿಮಿಷ ಕುಂಡ್ರಿ. ಮತ್ತು ನಿವಾಂತ ಪೊಲೀಸ್ ಪ್ರಶಾಸನ್ त्याचबरोबर सर्व.